भाऊ, शंभरचं पेट्रोल टाका बरं.
भाऊ पेट्रोलच नाही, पेट्रोल संपलं.
पेट्रोल संपलं?
हो.
हो का? पण तुम्ही एवढे नाराज का ना भाऊ?
अरे का सांगू भाऊ तुम्हाला आता यार, मला स्वातीने ब्लॉक केलं.
अरे तुम्हाला माहित आहे का स्वाती कोण आहे?
मला काही लेनदेनाची अशी स्वाती कोणाची आहे म्हणून.
अरे तुम्हाला माहित आहे का स्वाती कोण आहे? स्वातीचा भाऊ कोण आहे?
अरे मला काहीच घेणं देण्याची अशी आणि तिच्या भावाशी. तिच्या भाऊ जर मधामध्ये आला ना तर त्याला फोडल्याशिवाय राहणार नाही मी.
अरे स्वातीचा भाऊ पोलीस आहे, पोलीस.
अरे भाऊ तुम्हाला माहिती आहे का स्वाती कोण आहे?
मग?
अरे स्वाती माझी बहीण आहे. यार बरं झालं यार, सालच्या माणसाला माहित नाही पडलं ते स्वाती कोण आहे म्हणून माझीवाली. नाही त्यांना मग वाट लावली साली पूर्ण. बरं ते जाऊ दे आता. स्वाती कुठं दिसून नाही राहिली साली मुले. स्वाती कुठं गेली? अरे हा हा ते पा ते पा दिसली दिसली. चाल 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 चाल.
माहित आहे का, मी रस्त्याने येत होते तेव्हा मला एका मुलाने थांबवले.
मग
मग काय नाही, मी थांबले.
समोर?
समोर तर कोणीच नव्हतं.
अरे मी समोर तिला विचारलं कोण होतं म्हणून, मी तुला हे विचारले की समोर काय झालं?
समोर त्याने मला माझं नाव विचारलं.
तू ओळखतेस का त्याला?
नाही.
मग तो तुला ओळखतेस का?
नाही.
मग
मला वाटलं काही काम असेल म्हणून मी माझं नाव सांगितलं.
अशी एक कानाखाली दिवस वाटते ना, कोणी अरा गरा तू घरात तुला नाव विचारन, तू काय नाव सांगितलं तुला? मग समोर काय झालं?
काय नाही, तो नंबर मागत होता.
तू दिला असेल नंबर तुझा आला.
नाही नाही, मी नंबर नाही दिला. त्याला सांगितलं माझा बॉयफ्रेंड आहे, मी नंबर नाही दिला.
Thank God, एवढी तर सद्बुद्धी दिली तुला देवानं.
पण माहितीये का, त्यानं मला ही पाचशेची नोट दिली आणि त्यावर नंबर लिहून दिला.
आणि तू हे घेतलीस?
आता तो तुझे स्वप्न पाहत असेल की पोरगी पटली की नाही म्हणून.
नाही नाही, हे मी तुझ्यासाठी आणले, आपल्या गाडीत पेट्रोल टाकायसाठी.
बरं ठीक आहे, पण याच्या समोर असे नंबर घ्यायचे ना कोणाचे.
नाही घेत.
हा ठीक आहे मग.
ठीक.
साले हे आजकालचे पोटेला चतुर झाले बरं, नोटवर नंबर लिहून लिहून द्यायला लागले. पाहू दे बरं त्यांना कोणता नंबर लिहून दिला तर. नव्वद बावीस.
नव्वद अकरा बावन्न.
चल निघ इथून तू लवकर, चल निघ.
अरे नाही नाही, तसं नाही.
तुला निघ म्हणलं ना, नाही खाली ये.
अरे अरे नाही नाही, तसं नाही.
चल निघ, निघ इथून लवकर.
सब बढ़िया, तुमचं सांगा, तुमचं कसं चालू आहे? हो का? बिझनेस वगैरे सब बढिया? काऊन रे, का झालं?
अरे यार काय सांगू तुम्हाला, साली स्वाती सोडून गेली मले.
अबे साला, याच्यात ब्रेकअप झाला वाटते.
हो का?
साला आता याच्यावर एक शेरो शायरी होते भाऊ.
अरे भाऊ, याचा तर ब्रेकअप झाला, मग होऊ द्या ना एखादी शेरो शायरी.
इसको तो स्वाति ने लूटा, गैरों में कहा दम था, जहाँ इसकी किश्ती डूबी थी वहां एक खुद कम था.
वा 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 वा.
अरे अरे थांबा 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 थांबा, मी सांगतो मी सांगतो.
हे बघा, आयुष्यात ना जेव्हा तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये चुका होतील तेव्हा तुम्हाला दोन प्रकारची माणसं मिळतील. एक प्रकारची माणसे जी तुमच्या चुका शोधून तुमच्यावर हसतील आणि दुसऱ्या प्रकारची माणसं म्हणजे जी फक्त तुमच्या चुका शोधणार नाही तर त्याच तुमच्या चुकांवरती पर्याय सुद्धा शोधतील आणि तुमच्या अशा एकटेपणात तुमच्या सोबत राहतील. ज्या एकटेपणात तुम्हाला तुमच्या स्वतःवरती सुद्धा विश्वास नसेल तर नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही आयुष्यात कितीही मोठे झालात ना तर अशा माणसांना कधीच एकटे सोडू नका. समजलं?
अरे काऊन रे, काय झालं रे?
अरे गर्लफ्रेंड सोडून गेली.
अरे त्यात काय, एक नाही तर दुसरी येतील. अरे हे बघ, वाईट परिस्थिती जे जे तुला सोडून गेले त्यांना तू जाऊ दे, तुला याच्यापेक्षा चांगली मुलगी भेटू शकते, हे तू लक्षात ठेव. ह्या मुली उली काही नसते, मुली उली फक्त फक्त मोहमायाचं एक साधन असते. तू फक्त हार मानू नकोस.
ठीक आहे. अरे पण तुझीच गर्लफ्रेंड सोडून गेली ना.
आ! अरे अरे प्राची कुठे गेली बा सोडून तू?
अबे याची तर पूर्ण जण वाटच लावते.
सुद्धा खूप धडधड होत आहे. मला असं वाटते की कुठे आसपास तरी असेलच. तेच आहे ना. अरे हाय, अरे हाय.
हाय ब्रो. अरे किती दिवस झाले मी तुला शोधतीये, तू इकडे तिकडे न फिरता इथंच दिसतंय मला. काय झालं ब्रो?
डायरेक्ट रक्षाबंधनसाठीच विचारलं वाटतं. अरे हे विचारलं बरं झालं, पण ब्रो म्हणायची काय गरज होती?
का?
अरे त्रास होतोय मला.
कसला त्रास? मी तुझ्यापेक्षा मोठी आहे तर तुला ब्रो नाही म्हणू तर काय म्हणू?
अरे मोठी आहेस तर काय झालं, आपली जोडी तर परफेक्ट आहे ना.
हे कसं शक्य आहे?
का माहिती आहे का की इश्क की कोई उम्र नहीं होती, इश्क की कोई उम्र नहीं होती, ना कोई दौर होता है. इश्क तो इश्क है, जब भी होता है बेजान होता है.
अरे वा, तू स्वतः लिहिलंय?
नाही, मी गुगलवरनं कॉपी केलं.
वाटलंच होतं मला.
अरे मी काय कविता लिहितो?
अरे तुझ्यावर जर मी प्रेम केलं ना तर माझ्या गावातले पूर्ण लोक मला चिडवतील आणि माझ्यावर हसणार.
कोणते? हा बघ माझ्या बागे कसले डेंजर डेंजर पोर आहे,
अगोदर याला इथनं पाठव.
भाई क्या रापचिक दिख रही.
अगदी त्या बहिणीसारखी. साला हरामी.
हे बघ, मी तुला ब्रो मानते तर तू पण मला सिस्टर मानायला हवं ना. मान्य आहे की एखादी मुलगी सुंदर दिसली तर तिच्यावरती प्रेम होतच, पण एज सुद्धा मॅटर करतं ना.
मी कुठे म्हटलं तू सुंदर दिसत आहे? मी फक्त एवढंच म्हटलं की आपली जोडी ही परफेक्ट आहे. हा, तू थोडी सुंदर आहेस.
ओ फिलिंग. ए तुला नक्की बोलायचं काय आहे?
तू या ड्रेसमध्ये ना खूप छान दिसत आहे.
Thank you. ए तू मला बोलण्यात गुंतवून ठेवू नकोस.
नो, ते काही पण असो, मी तुला सिस्टरच्या नात्याने नाही मानत आणि तू पण सिस्टर सारखी म्हटलं आहेस, सिस्टर आहे असं नाही म्हटलं.
हो, हे बोलायला खूप भारी जमतं तुला.
मला मला फक्त बोलायलाच भारी जमत नाही, तू फक्त हो म्हण, मी तुला आयुष्यभर जपेन.
अच्छा, म्हणजे तू माझी चांगली काळजी करू शकतेस?
हा,
ओके ओके ओके, सांग बरं कोणत्या प्रकारे तू माझी काळजी करू शकतेस?
आता बघ, तू तुझ्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या मुलाशी लग्न केलं, तर कदाचित तो ऐंशीचा असेल, तू सत्तरची, म्हणजे तू लवकर म्हातारा होईल. आणि जर तो कदाचित मेला तर तुझी केअर कोण घेणार मला सांग. आणि जर तू वयाने कमी असणाऱ्या मुलाशी लग्न केलं म्हणजे माझ्याशी, तर तू सत्तरची असेल, मी साठचा, म्हणजे मी तुझी शेवटपर्यंत काळजी घेऊ शकतो.
वा, काय डोकं लावलंस ब्रो.
हे बघ, आपण आत्ताच काही लग्न करायचं नाही. तुझं शिक्षण पण व्हायचं आहे, तू शिक्षण पूर्ण कर, त्यानंतर आपण लग्न करू. बस तू फक्त मला अदात मधात भेटायला येऊ शकते. हा,
बघ, मुलगा डेटवर नेत असते.
मान्य आहे, पण तू विचार कर, तुझ्या समोर एखादी कपल असेल तर त्यामध्ये गर्लफ्रेंड मोठी असते की बॉयफ्रेंड?
बॉयफ्रेंड.
मग डेटवर कोण नेत असते?
बॉयफ्रेंड.
मग आता विचार कर, आपल्या दोघातलं मोठं कोण आहे?
मी.
मग डेटवर कोण नेणार?
ए, मी डेटवर वगैरे नाही नेणार.
सिस्टर, आता मागे वळायचं नाही.
ए, तुम्हाला सिस्टर बोलू नकोस.
मग तू पण मला ब्रो म्हणू नकोस.
बरं मला सांग, तुला माझ्याकडनं काय अपेक्षित आहे? मी हो म्हटलं पाहिजे एवढंच ना?
फक्त हो नाही, इथून घरी जायचं, आई वडिलांशी बोलायचं, त्यांना सांगायचं आणि आपल्या लग्नाची तारीख फिक्स करायची.
स्मार्ट आहेस.
आणि हा सिस्टर, लग्नानंतर पण सिस्टरच म्हणायचं का?
लग्ना अगोदर सिस्टर म्हटलं तर चालेल, लग्नानंतर नाही.
आणि हा, समज तुझ्या मैत्रिणी म्हटलं की तुझा नवरा तुझ्यापेक्षा खूप लहान आहे, तर मग?
मी म्हणेल माझा नवरा माझं मी बघणार, तुला काय करायचंय?